हॅलो मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आयुष्यात सर्व आजार दूर होतील फक्त या एकोणपन्नास टीप वापरल्याने. नंबर एक, बीटरूटचे पाणी उकळून त्या पाण्याने डोके धुतल्याने डोक्यातील कोरडेपणा दूर होतो. नंबर दोन, रोज सकाळी आणि संध्याकाळी एक कप पुदिन्याचा अर्क प्यायल्याने पोट हे नेहमी स्वच्छ राहते. नंबर तीन, खोकला थांबवण्यासाठी लिंबाच्या रसामध्ये लवंग पावडर मिसळून प्यावे. नंबर चार, रोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. नंबर पाच, लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत असेल तर त्यांना पुदिन्याचे दाणे चघळण्यासाठी द्यावेत, त्यामुळे वेदना ह्या कमी होतात कमी होतील. नंबर सहा, किडनी स्टोन घालवण्यासाठी पुदिन्याचा जास्तीत जास्त वापर करावा, यामुळे स्टो स्टोन तुटण्यास आणि बाहेर पडण्यास मदत होते. नंबर सात, केळ्यासोबत लस्सी प्यायल्याने पोटदुखी होते. नंबर आठ, जेवण करून लगेच झोपी गेल्यास काम लव काम ल कान लवकर बधीर होतात. नंबर नऊ, दुधासोबत आंबट पदार्थ खाऊ नका, अन्यथा शरीराचे खूपच मोठे नुकसान होऊ शकते. नंबर दहा, गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव हा लवकर होतो. नंबर अकरा, कारल्याची भाजी आठवड्यातून दोनदा खावी, यामुळे चेहऱ्याची त्वचा साफ राहते. नंबर बारा, पाय किंवा अंग दुखत असेल तर गरम पाण्याने अंघोळ करावी आणि त्यावर हा उत्तम उपचार उपचार आहे. नंबर तेरा, लटकलेली चरबी आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यासाठी डाळिंब वापरावे, ते खूप फायदेशीर ठरते. नंबर चौदा, आवाज कमी झाल्यास आल्याचा रस आणि त्यामध्ये आल्याच्या रसामध्ये एकत्र करून खावे. नंबर पंधरा, जेवणानंतर अर्धा चमचा बडीशेप घेतल्याने दृष्टी सुधारते. नंबर सोळा, रात्री झोपण्यापूर्वी उशीवर किंवा कपड्यावर गुलाबाचा परफ्यूम किंवा कोणताही सुगंध लावावा, यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल. नंबर सतरा, देशी तूप गरम करून खाल्ल्याने शरीरातील सूज आणि वेदना दूर होतात. नंबर अठरा, लहान मुलांच्या पोटातील जंत दूर करण्यासाठी कलोंजी पाण्यात उकळून त्याचा वापर करावा. नंबर एकोणावीस, डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला अँटीऑक्सिडंट मिळतात आणि घसादुखीपासून आराम मिळतो. नंबर वीस, दिवसातून फक्त दोन काकड्या खाल्ल्याने लठ्ठपणा झपाट्याने कमी होईल. नंबर एकवीस, लसणाच्या रसात मीठ मिसळून प्यायल्याने पोटदुखी नाहीशी होते. नंबर बावीस, श्वासाची दुर्गंधी येत असेल तर लवंग चावा, दुर्गंधी दूर होईल.
नंबर तेवीस, कानात पाणी गेल्यास तोंडावर हात ठे ठेवून जोरात फुंक मारा, कानातून पाणी बाहेर येईल. नंबर चोवीस, ॲसिडिटीचे समस्या होत असेल तर दररोज अद्रकाचा तुकडा खावा, ही समस्या तुमची दूर होईल. नंबर पंचवीस, कांद्याचा रस काढून चेहऱ्यावर लावावा, चेहऱ्यावरील डाग आणि धब्बे हे निघून जातील. नंबर सव्वीस, आंबट गोष्टी माणसाला लवकर वृद्ध करतात आणि हे पाठीसाठी हानिकारक आहे. नंबर सत्तावीस, हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ मिसळून खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. नंबर अठ्ठावीस, पेरू खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, कारण त्याने सर्दी, खोकला किंवा घसादुखी होण्याचा जास्त धोका असतो. नंबर एकोणतीस, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचे असेल तर जेव्हाही तुम्हाला राग येईल तेव्हा तो पचवा, कारण ज्या व्यक्तीला खूप राग येतो त्याच्या चेहऱ्यावर वृद्धत्वाची चिन्हे दिसू लागतात. नंबर तीस, हिरवी मिरची जेवणासोबत खावी, यामुळे दृष्टी तीक्ष्ण होते. नंबर एकतीस, टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करणाऱ्या आजार आजारांपासून नेहमी दूर ठेवते. नंबर बत्तीस, मुळ्याचा रस हप्त्यातून एक ते दोनदा प्यायल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. नंबर तेहतीस, लवंग थंड वातावरणात खावे, कारण त्याचा प्रभाव हा गरम असतो. नंबर चौतीस, केशर मिसळून गरम दूध पिल्याने छातीतील कफ निघून जाईल. नंबर पस्तीस, सलगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये फायदेशीर ठरते. नंबर छत्तीस, विनेगरमध्ये मध मिसळून खावे, तुमचे दात नेहमी मजबूत राहतील. नंबर सदोतीस, जे मुले अन्न खात नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. एक कप पाण्यामध्ये खडीसाखर उकळून मुलाला पाजले तर तो खायला आणि प्यायला सुरुवात करेल. नंबर अडतीस, दही आणि खजूर एकत्र खाल्ल्याने छाती स्वच्छ राहते, कफ येत नाही आणि घसा हा साफ होतो. नंबर एकोणचाळीस, भात खाल्ल्यानंतर लगेच दूध प्यायल्याने खोकला होतो. नंबर चाळीस, गरम पाणी प्यायल्याने गुडघेदुखी कमी होते. नंबर एकोण एकेचाळीस, तुमचे पोट जर वाढत असेल तर रोज कच्चा का कच्चा फालसा खाल्ल्याने काही दिवसातच तुमच्या पोटाची चरबी वितळण्यास सुरुवात होईल. नंबर बेचाळीस, कोरफडीचा गर पायाला आणि हाता हातांवर लावल्याने रात्रीच्या वेळी डास चावण्यापासून बचाव होतो. नंबर त्रेचाळीस, पाऊस प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलट्या आणि मळमळ थांबते. नंबर चौवेचाळीस, लक्षात ठेवा, पोटाचे अर्धवहून जास्त आजार आरामात आणि हळूहळू खाल्ल्याने बरे होऊ शकतात.
नंबर पंचेचाळीस, शेळीचे दूध शक्ती देण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. नंबर शेहेचाळीस, लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी मदत करते आणि काळी मिरी पचनक्रिया सुधारते. नंबर सत्तेचाळीस, लसूण भाजून त्यात मध आणि व्हिनेगर मिसळून लावल्याने फोड आणि पिंपल्स दूर होतात. नंबर अठ्ठेचाळीस, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताचे कमतरता दूर होते. नंबर एकोणपन्नास, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर पन्नास, रोज गव्हाची चपाती खावी, यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. नंबर एकावन्न, भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, यामुळे पोट खराब होत नाही होते. नंबर बावन्न, दुधाशिवाय चहा पिल्याने ॲसिडिटी होत नाही. नंबर त्रेपन्न, टोमॅटोची पेस्ट चेहऱ्यावर लावा, चेहरा फुलासारखा चमे चमकेल. नंबर चौपन्न, दात स्वच्छ करण्यासाठी आगीची राख दातावर लावा, तुमचे दात एकदम दुधासारखे पांढरे होतील. नंबर पंचावन्न, दही जास्त खावे, सुरकुत्या कमी होतील. नंबर छप्पन्न, पोटदुखी असल्यास साबुदाणा बनवा, सकाळी आणि संध्याकाळी खावा, पोट बरे होईल. नंबर सत्तावन्न, नेहमी कोमट पाणी पिणारे लोक खूप करून तरुण दिसतात. नंबर अठ्ठावन्न, ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधामध्ये सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी त्याचा वापर करावा. नंबर एकोणसाठ, हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. Thank you. धन्यवाद.